सप्टेंबर दोन हजार चोवीस चे mithun राशीचे राशी भविष्य. हा महिना तुमच्यासाठी मिश्रित परिणाम घेऊन येणार आहे, परंतु या महिन्यात तुमचे खर्च वाढलेले राहतील. या गोष्टींची तुम्ही सुरुवातीपासूनच काळजी घेतली पाहिजे आणि आधीपासूनच आपल्या धनाचा कशा प्रकारचा वापर करायचा आहे यावर लक्ष दिले पाहिजे, अथवा तुम्हाला अनेक आव्हानांचा सामना करावा लागू शकतो. तुम्हाला तुमच्या प्रकृतीकडेही लक्ष द्यावे लागेल आणि या महिन्यात तुम्हाला बाहेरचे खाणे टाळावे लागेल. नोकरीच्या बाबतीत तुम्ही हुशारी दाखवाल, परंतु काही वेळा जास्त हुशारी दाखवणे देखील तुमच्यासाठी हानिकारक ठरू शकते. त्यामुळे तुम्हाला फार हुशारीने काम करावे लागेल, जेणेकरून कोणीही मोठी समस्या तुम्हाला त्रास देऊ शकणार नाही. व्यावसायिकांसाठी महिना सामान्य राहील. व्यवसायाशी संबंधित अनेक खर्च वाढतील, परंतु काही नवीन व्यावसायिक संबंध या महिन्यात प्रस्थापित होऊ शकतात. परदेशातून पैसा येऊ शकतो आणि तुमचा व्यवसाय देखील या महिन्यात वाढू शकतो. प्रेमसंबंधांसाठी हा महिना अनुकूल असू शकतो. विशेषतः महिन्याचा उत्तरार्ध अधिक अनुकूल दिसतो. वैवाहिक संबंधांमध्ये तुम्हाला काही समस्यांना सामोरे जावे लागू शकते. तुमची आक्रमकता तुमच्या नातेसंबंधांसाठी हानिकारक असू शकते, त्यामुळे तुम्हाला अत्यंत सावधगिरी बाळगावी लागेल. विद्यार्थ्यांसाठी महिना मध्यम असेल, परंतु तुम्ही तुमच्या मेहनतीने तुमचा उद्याचा काळ सुधारू शकाल की नाही, तुमच्या अभ्यासात चांगले परिणाम मिळू शकतील की नाही, हे तुमच्या अभ्यासावर अवलंबून आहे. कौटुंबिक जीवनात परस्पर समंजसता अभाव असला तरीही प्रेम कायम राहील आणि हे कुटुंबासाठी खूप महत्त्वाचे आहे. म्हणून तुम्हाला तुमचे कुटुंब एकत्र ठेवण्यासाठी सतत प्रयत्न या महिन्यात करावे लागतील. या महिन्यासाठी उपाय, तुम्ही नियमित श्री रामरक्षा स्तोत्राचा पाठ केला पाहिजे. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन राशीविषयक माहिती ऐकण्यासाठी आमच्या Life Predictor या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.